श्री swamisamarth. Shravan महिना हा पवित्र महिना मानला जातो. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मानला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा शुभ दिवस असून जर भक्ताने समर्पणाने भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असं मानलं जातं. 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शशराजयोगाचा संयोग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून तीळ वाहायचे आहेत. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीचे पूजन कसे करावे? तर श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी दिवसभर उपवास करावा. स्नान करून स्वच्छ कपडे घालून व्रताचा संकल्प करावा. यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. यामध्ये शिवमूठ म्हणून तीळ वाहिली जाते. जर तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायाची चिंता वाटत असेल आणि तुमच्या मेहनतीनुसार चांगली प्रगती होत नसेल तर श्रावणाच्या सोमवारी उपवास करा आणि पाण्यात मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करा. तसेच शिवलिंगावर डाळिंबाचे फूल अर्पण करावे. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शक्यता निर्माण होते आणि नोकरी व्यवसायातील सर्व चिंता दूर होतात. तसेच धनसंपत्ती आणि सुखसंपत्ती वाढवण्यासाठी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी व्रत ठेवावे आणि प्रदोष काळात शिवलिंगावर दह्याचा अभिषेक करावा. यासोबतच बेलपत्र, धतुरा इत्यादी वस्तू भगवान शिवाला अर्पण करा. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सुखशांतीसोबतच संपत्तीही वाढ होते. अडकलेले पैसे मिळवण्यासाठी श्रावण सोमवारी गाईला किंवा बैलाला हिरवा चारा खायला द्या. बैलाची पूजा भगवान भोलेनाथांचे वाहन नंदी म्हणून केली जाते. श्रावण महिन्यात बैलाला हिरवा चारा खायला दिल्यास अडकलेला पैसा लवकर येतो आणि धन वाढण्याचे शुभ योग सुरू होतात.
धनधान्य वाढवण्यासाठी प्रदोष काळात श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा आणि शिवचालिसाचा पाठ करावा. यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. शिवपुराणात सांगितलं आहे की असं केल्याने धनधान्य वाढते आणि लक्ष्मीचे आगमन होते. भगवान शिव यांना दूध खूप प्रिय आहे. अशी मान्यता आहे की महादेवाने समुद्रातील मंथनाच्या वेळी विष प्राशन केले होते, तेव्हा त्याचे शरीर विषामुळे पेटून उठले होते. त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या होत्या. तेव्हा त्यांच्या शरीराचा दाह शांत करण्यासाठी देवांनी त्यांना दूध ग्रहण करण्याची विनंती केली. दूध प्यायल्यानंतर महादेवाच्या शरीरातील दाह शांत झाला आणि तेव्हापासून महादेवाला दूध खूप प्रिय आहे. तसेच रुईची फुले महादेवाला खूप प्रिय आहेत. रुई पुष्प अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिव यांना कानेरचे फूल देखील खूप प्रिय आहे. असं मानलं जातं की जर हे फूल संपूर्ण श्रावणात महादेवाला पूजेमध्ये अर्पण केले गेले तर आपल्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. याशिवाय महादेवाला धोत्रा, बेलपत्र, चंदन, केशर, भांग, अत्तर, अक्षत, साखर, दही, तूप, मध, गंगाजल, उसाचा रस देखील आवडतो. महादेवाला कधीही नारळ किंवा नारळ पाणी अर्पण करू नका. तुळशीपत्र देखील महादेवाला कधीच अर्पण करू नयेत. महादेवाच्या पूजेमध्ये केतकी आणि केवड्याची फुले वर्ज्य असतात, ती कधीही अर्पण करू नये. महादेवाच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य मानला जातो. महादेवाला नेहमी चंदन लावावे. त्यांच्या पूजेमध्ये रोली किंवा कुंकवाचा वापर करू नये. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले पाहिजेत ते जाणून घेऊया. मेष. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. कर्क. कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे 108 दाणे मोजावेत. ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एक दाणाही तुटू नये हे ध्यानात ठेवावे. हा उपाय केल्यास भोलेनाथांची तुमच्यावर कृपा राहील.
सिंह. श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करावी. कन्या. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावी. तूळ. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक. श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. धनु. धनु राशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर. मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. कुंभ. श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवे मूग आणि भांग अर्पण करावी आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. मीन. मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसाचे पठण करणे खूप शुभ राहील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.